नमस्कार मित्रांनो, D M E आरद्वारे फार्मासिस्टच्या दोनशे सात पदांसाठी जाहिरात आली आहे. त्याचा हा गतवर्षीचा ऑफिशियल सिलेबस आहे. तर महाराष्ट्र फार्मसीकडून डिकोड केलेला तुम्हाला सोप्या भाषेत समजेल असा सविस्तर सिलेबस आपण पुढे पाहूयात. जर तुम्हाला या डिकोड सिलेबसची प्रिंट किंवा पीडीएफ पाहिजे असेल तर तुम्ही Maharashtra Pharmacy ॲप डाउनलोड करा. तर चला, आता आपण हा डिकोड केलेला सिलेबस सविस्तर पाहूयात. तर फर्स्ट आहे आपलं जनरल फार्मॅकोलॉजी. तर यामध्ये आपण बघा introduction, route of drug administration पाहणार आहोत. Then types of drug असेल, drug dosage form and bioavailability, then pharmacokinetics, pharmacodynamics, indications असेल, कॉन्ट्राइंडिकेशन. तर हा आपला जनरल फार्मॅकोलॉजीचा सिलेबस आहे. यावरती बघा चार ते पाच क्वेश्चन विचारलेच जातात. आणि महत्त्वाचं म्हणजे आपण हा जो काही डिकोड केलेला सिलेबस आहे तर त्याच्यासाठी आपण रेफरन्स बुक यूज करत आहोत. के डी त्रिपाठी असेल, then A V Yadav आहेत, फार्मॅकोलॉजी अँड टॉक्सिकोलॉजी काले अँड काले त्यांचं जे बुक आहे तर ते तुम्ही रेफर करू शकता. Then पुढे बघा ॲडव्हर्स ॲडव्हर्स ड्रग रिएक्शन्स असतील तर हे टाईप ए, टाईप बी या ज्या काय आहेत तर यावरती क्वेश्चन विचारलाच जातो. Then पुढे आहे general classification of the drugs, की तिथे आपलं पूर्ण क्लासिफिकेशन येणार आहे ड्रग्सचे. Then पुढे आहे रोल ऑफ अँटीबायोटिक्स. तर यामध्ये बघा अँटीबायोटिक्सवरती तीन ते चार क्वेश्चन्स विचारलेच जातात. सो हे पण हा हा फार महत्त्वाचा आहे टॉपिक. Then पुढे आहे की क्लिनिकल फार्मॅकोलॉजी, की यामध्ये आपण ड्रग डोस असेल, factors modifying modifying drug actions असेल, then clinical trial आहे, टाइप्स ऑफ स्टडीज असतील, ड्रग डिझाईन आहे, न्यू ड्रग डेव्हलपमेंट आहे. सो हे सगळे पॉईंट कव्हर करणार आहोत. Then पुढे बघा न्यूरोफार्मॅकोलॉजी आहे की ज्याच्यामध्ये आपण त्याचं इंट्रोडक्शन पाहणार आहोत. Then त्याच्यामध्ये जे काही ड्रग्ज आहेत म्हणजे ए एन एस असेल, सी एन एस असेल, तर सविस्तर आपण हा सगळा सिलेबस कव्हर करत आहोत. Then बघा पुढे आपण म्हटलं की याच्यावरती बघा जे काही एन एस सी एन S असेल तर यावरती तीन ते चार क्वेश्चन्स बघा विचारले जातात. मोस्टली सी एन एस वरती बघा विचारले आहेत. Then पुढे आहे फिजि सायकोफार्मॅकोलॉजी. ठीक आहे, तर यामध्ये आपण स्टार्टिंगला इंट्रोडक्शन असेल, then त्याच्या अंडर जे काही क्लासिफिकेशन्स आहेत डिफरंट, म्हणजे अँटीसायकोटिक ड्रग्ज असतील, अँटीमॅनिक ड्रग्ज असतील, अँटी डिप्रेसंट्स असतील, तर हे पाहणार आहोत. Then बघा हा जो काही आहे तर यावरती पण बघा क्वेश्चन्स विचारले आहेत. Then पुढे आहे कार्डिओव्हॅस्क्युलॉजी. ठीक आहे, कार्डिओव्हॅस्क्युलर फार्मॅकोलॉजी. तर इथे आपण स्टार्टिंगला त्याची इंट्रोडक्शन पाहणार आहोत. तर याच्यावरती बघा त्याची डेफिनेशन्स असेल किंवा त्याचे जे काही डिफरंट क्लासिफिकेशन्स आहेत, अँटी हायपरटेन्सिव्ह ड्रग्ज असतील, कार्डिओटॉनिक्स असतील किंवा मग अँटी अरिथमेटिक ड्रग्ज आहेत, डाययुरेटिक्स आहेत, रेनिन अँजिओटेन्सिन सिस्टीम आहे किंवा वॅसोॲक्टिव्ह जे काही ड्रग्ज आहेत, तर या हा पूर्ण आपण डिटेलमध्ये सिलेबस आहे त्याच्यामध्ये. ते आहे फार्मसी अँड the इपिडेमॉलॉजी. तर यामध्ये बघा आता आपण हा आधी हा सगळा बघितला आहे फार्मॅकोलॉजीचा सिलेबस, की यावरती बघा पंधरा क्वेश्चन्स विचारलेच जातात. सो सगळ्यात मॅक्झिमम म्हटलं तर आपला फार्मॅकोलॉजी आहे. Then बघा आहे पुढे pharmacology and the pharmacy and the epidemiology. तर यामध्ये थोडा इंट्रोडक्टरी पार्ट असेल. Then बघा त्याच्यामध्ये पुढे आहे त्याचे काही म्हणजे डिसीज आपण म्हणतो, इपिडेमिओलॉजी म्हणजे डिसीज, तर डिफरंट ज्या काही डिसिजेस असणार आहेत तर त्याच्यावरती आपण इथे कव्हर करत आहोत. Then त्याचे काही पॉझिटिव्ह एजंट्स असतील, डिसीजच्या ज्या काही कॉजन्स आपण म्हणतो किंवा फार्मसिस्टचा त्याच्यामध्ये रोल असेल, ठीक आहे, त्यावर क्वेश्चन्स आहेत. Then बघा क्लासिफिकेशन ऑफ कम्युनिकेबल डिसीज आहे, तर त्यामध्ये डिफरंट बघा इन्फेक्शन्स येतात, रिस्पिरेटरी इन्फेक्शन असेल. Then बघा पुढे त्याच्यामध्ये सगळे डिसीज आहेत रिस्पिरेटरीचे. Then जे काही इंटेस्टिनल इन्फेक्शन्स असतील तर त्यामध्ये पण सगळे डिसीज त्याचे दिलेले आहेत. आर्थ्रोपोड अँड बॉर्न इन्फेक्शन असेल. Then पुढे आहे surface infection, sexually transmitted disease. तर यावरती बघा इपिडेमिओलॉजीवरती दोन ते तीन क्वेश्चन्स असतातच असतात. सो हा पण महत्वाचा पार्ट आहे. Then पुढे आहे बघा डेंटल फार्मॅकोलॉजी. तर यावरती असे आपले लोकल ॲनेस्थेटिक्स असतील, एन एस ए I DS असेल, अँटीबायोटिक्स आहेत, फ्लुराइड्स आहेत. तर यावरती बघा डेफिनेशन असेल किंवा मग हे जे काही एजंट्स आहेत सोडियम फ्लुराइड वगैरे, तर यावरती दोन क्वेश्चन्स तरी तुम्ही पकडून घ्या. Then पुढे आपला आहे फार्माकोपिया. ठीक आहे, तर यावरती बघा इंडियन फार्माकोपिया असेल, ब्रिटिश फार्माकोपिया, तर याच्यामध्ये हिस्ट्री असेल याची किंवा आपण म्हणतो इयर्स आहेत डिफरंट डिफरंट इंडियन फार्माकोपियाचे, कमिटीज वगैरे, तर यावरती क्वेश्चन्स विचारले आहेत. ब्रिटिश फार्माकोपियाचे पण डिफरंट इयर, त्याची हिस्ट्री. सो हा आपल्याला इथे कव्हर करायचा आहे. Then पुढे आहे फार्मसी लॉ अँड इथिक्स. आता यामध्ये बघा महत्वाचं म्हणजे फार्मसी ऍक्ट. आता फार्मसी ऍक्टमध्ये आपण बघा त्याचे ऑब्जेक्टिव्ह असेल, डिफरंट ज्या काही काउन्सिल्स आहेत, फार्मसी काउन्सिल ऑफ इंडियाचे आपण म्हणतो कॉन्स्टिट्यूशन असेल, त्याचं फंक्शन असेल, then education regulation आहे. पुन्हा ज्या काही डिफरंट आपल्या ज्या काही फार्मसी काउन्सिल आहेत, फॉर एक्झाम्पल स्टेट असेल, state and joint pharmacy council असेल, then registration of pharmacist, offences and penalty, तर यावरती बघा क्वेश्चन राहतात. महत्वाचं म्हणजे तुम्ही जे काही कमिटीज वगैरे आहेत तर ते लक्षात ठेवा याच्यामध्ये आणि इयर्स ह्या ऍक्टच्या. ठीक आहे. Then पुढे आहे बघा ड्रग अँड कॉस्मेटिक ऍक्ट. तर हा आपण म्हणतो की महत्वाचा आहे आपला ऍक्ट. तर याचा जे काही आपण म्हणतो की ऑब्जेक्टिव्ह डेफिनेशन वगैरे, then import of drug आहे, मॅन्युफॅक्चरिंग ऑफ ड्रग आहे. तर यावरती महत्वाचं म्हणजे क्वेश्चन्स कशावर विचारले जातात, तर जे काही शेड्यूल्स आहेत तर फार महत्वाचे आहेत, शेड्यूलवरती क्वेश्चन असतातच असतात. पुन्हा जे काही आपले होलसेलचे किंवा रिटेलचे जे काही लायसन्स आहेत तर त्यावरती क्वेश्चन विचारला जातो, ते महत्वाचं आहे. पुन्हा ते व्हेकल्सचे बघा लायसन्स येतात तर ते पण महत्वाचं आहे, त्यावर क्वेश्चन्स आहेत त्याच्यावरती, किंवा ऑफेन्सेस पेनल्टीज आहेत. सो हो आपला होता. त्याचबरोबर ज्या काही ऍडमिनिस्ट्रेटिव्ह बॉडीज आहेत पुढे डी टी ए बी असेल किंवा मग C D L, drug consultative committee असेल, तर बेसिक बेसिक ह्याचे सेक्शन्स म्हणा किंवा काही कमिटीज आहेत तर त्याचे जे काही मेंबर्स असतील तर त्यावर क्वेश्चन्स विचारले गेले आहेत. आणि यासाठी बघा आपला जो काही लॉचा जो काही सब्जेक्ट आहे, तर त्यासाठी तुम्ही कुचेकर सरांचं बुक यूज करू शकता, बी एस कुचेकर. डिप्लोमाचा सुद्धा आणि फॉरेन्सिक फार्मसी सुद्धा अवेलेबल आहे. इन डिटेलमध्ये तुम्हाला हवं असेल तर फार्मसी फॉरेन्सिक फार्मसी पहा. Then पुढे बघा आहे, पुढच्या पॉईंटमध्ये येतं रेग्युलेटरी बॉडीज. तर यामध्ये आपण एफ डी ए हा टॉपिक कव्हर करणार आहोत. बघा, यात ते दोन तरी क्वेश्चन्स असतात एफ डी एवरती. तर त्याच्या ज्या काही आपण म्हणतो ऍक्ट असेल किंवा हिस्ट्री असेल, डिफरंट लेजिस्लेशन्स आहेत, तर त्यावर क्वेश्चन विचारलेत. आणि त्यामध्ये पण त्यांनी काही असं म्हणजे ज्याचे लॉंग फॉर्म सुद्धा विचारलेले आहेत, ऍक्टचे इयर विचारलेले आहेत. ठीक आहे, तर दोन क्वेश्चन तुम्ही यावर पकडून घ्या. Then पुढे आहे इन्व्हेंटरी अँड the logistics. आता इथे ड्रग स्टोरेज असेल, then inventory management आहे. ठीक आहे, सो हे असणार आहे. आणि या पार्टसाठी बघा तुम्ही जे काही ए व्ही यादव यांचं सरांचं बुक आहे, एस बी भिसे हे यांचं बुक आहे, ते तुम्ही यूज करू शकता. Then पुढे बघा इन्व्हेंटरी मॅनेजमेंट आहे, ज्या काही डिफरंट टेक्निक्स ह्या फार महत्वाच्या आहेत. बघा, यावर एखाद दुसरा क्वेश्चन राहतोच राहतो, फार महत्वाचा आहे. याच्यामध्ये लॉंग फॉर्म त्याचे विचारले जातात. ठीक आहे, सो पुढे आहे आपला हॉस्पिटल फार्मसीचा पॉईंट की ज्याच्यामध्ये रोल ऑफ फार्मसिस्ट असेल त्यावर विचारलं जातं. बघा, हा महत्वाचा पॉईंट आहे, एखादा एक दोन क्वेश्चन यावर राहतात. Then पुढे आहे बघा कम्युनिटी फार्मसी. तर यामध्ये जे फंक्शन्स असतील कम्युनिटी फार्मसीमध्ये आपण पुन्हा पेशंट काउन्सिलिंग वगैरे यावर क्वेश्चन विचारले गेले आहेत. Then पुढे आहे गुड मॅन्युफॅक्चरिंग प्रॅक्टिसेस. आता जीएमपी मध्ये बघा डब्ल्यू एच ओ नुसार आपले जे काही शेड्यूल एम असेल, U S F D A, C current good manufacturing practices, तर यावरती दोन क्वेश्चन तुम्ही घ्या गुड मॅन्युफॅक्चरिंग प्रॅक्टिसेसचे, दोन क्वेश्चन्स तरी येतातच याच्यावरती. आणि महत्वाचं म्हणजे बघा डिसइन्फेक्टंट. आता डिसइन्फेक्टंटमध्ये आपण त्याचे टाइप्स असेल, क्लासिफिकेशन आपण म्हणू, त्यावर क्वेश्चन राहतात. पुन्हा त्याचे जे काही कॉन्सन्ट्रेशन आहेत तर त्यावर पण क्वेश्चन विचारले गेले आहेत. पुन्हा त्याच्यासाठी ज्या काही ऑफिशियली आपण म्हणतो की इव्हॅल्युएशनच्या टेस्ट आहेत, तर फिनॉल कोइफिशियंट असेल, तर असे क्वेश्चन विचारले त्याच्यावरती. तर दोन क्वेश्चन तर तुम्ही डिसइन्फेक्टंटचे पकडूनच घ्या. सो यासाठी बघा तुम्ही जे काही आपलं लॅकमन यूज करू शकता किंवा आपले केडी त्रिपाठी सुद्धा आहे आणि जे काही आपलं मायक्रोचं जे बुक आहे तर ते सुद्धा आपण याच्यासाठी यूज करू शकतो डिसइन्फेक्टंटसाठी. Then पुढे आहे essential medicine and the consumables. आता यामध्ये महत्वाचं म्हणजे ईडीएल आणि एनएलईएम. तर यावरती क्वेश्चन्स बघा तीन ते चार क्वेश्चन्स विचारलेलेच आहेत. ईडीएल मध्ये बघा यात काय विचारतात तर त्याचे डेफिनेशन्स महत्वाचे, त्याची हिस्ट्री, त्याच्यामध्ये ते इयर विचारतात जास्त की आता कारागृहाची एक्झाम झाली तर याच्यामध्ये त्यांनी तीन क्वेश्चन्स विचारले होते. ईडीएल त्यांनी जी काही आपण म्हणतो की फर्स्ट ईडीएल कुठली आहे डब्ल्यू एच ची, तो त्याचा इयर विचारला होता. Then आपण म्हणतो की जे काही चिल्ड्रनचे जे काही फर्स्ट ईडीएल आहे तर त्यावर क्वेश्चन विचारला होता. तर असे क्वेश्चन्स आहेत किंवा आपण म्हणू शकतो एनएलईएम आपली जी काही इंडियाची आहे तर त्यावरती पण त्याचे इयर असतील किंवा त्याच्यामध्ये काही हिस्ट्रीचा पार्ट असेल तर असे क्वेश्चन्स याच्यावर विचारले जातात. म्हणजे तीन क्वेश्चन्स तर तुम्ही किंवा दोन क्वेश्चन याचे ईडीएलचे पकडून घ्या.
Then पुढे आहे इसेन्शियल कन्झ्युमेबल लिस्ट, की ज्याच्यामध्ये डेफिनेशन आपण बघणार आहोत. Then त्याचे काही क्लासिफिकेशन आहे कन्झ्युमेबल्सचं. Then surgical diagnostic devices आहेत त्याच्यामध्ये, म्हणजे I V O T, P P E Ts, हे सगळे हॉस्पिटल रिलेटेड आपण म्हणतो. Then काही बघा त्याच्यामध्ये पुन्हा याच्या काही लिस्ट आहे याचे इक्विपमेंटचे वगैरे, तर ते महत्वाचं आहे. तर हा सगळा बघा सिलेबस होता आपला. आणि यासाठी बुक्स लिस्ट पण सांगितली आहे की जे आपला एफ डी एसाठी बघा लॅकमन तुम्ही आहे ते बुक रेफर करा आणि त्याचबरोबर तुम्ही ऑफिशियल वेबसाईट सुद्धा बघा, ईडीएल असेल, ईसीएल असेल, तर ऑफिशियल वेबसाईटचा सुद्धा आधार आपण याच्यासाठी घेऊ शकतो. सो आपला हा सगळा होता सिलेबस जो की आपण डिकोड केला आणि त्याचबरोबर आपण काय पाहिलं तर जे काही रेफरन्स बुक्स होते तर ते सुद्धा आपण पाहिले. आता बघा, आता हाच डिकोड अभ्यासक्रमाच्या आधारावरती बघा महाराष्ट्र फार्मसीतर्फे एक खास अशी ऑनलाईन बॅच राबवली जात आहे. ही बॅच आतापर्यंत झालेल्या ज्या काही टी सी एसच्या आधारावरती जे काही सात फार्मसिस्ट परीक्षांचे सखोल विश्लेषण करून आपण तयार केलेली आहे. तर या बॅचचं वैशिष्ट्य काय आहे? ठीक आहे, तर या बॅचमध्ये आपण काय प्रोव्हाइड करत आहोत तर बघा टी सी एसनुसार आपण नोट्स, then पंचवीस नवीन time bounded test series, live plus recorded lectures, आता हे आपण काय करत आहोत या आपल्या DMER बॅचला प्रोव्हाइड करत आहोत. तर हाच तो Maharashtra Pharmacy आहे जिच्या मार्गदर्शनाखाली सार्वजनिक आरोग्य विभाग व जिल्हा परिषद भरतीत महाराष्ट्रातील शेकडो विद्यार्थी अंतिम यादीत निवड झाली. या या यशस्वी विद्यार्थ्यांचा भव्य सत्कार सोहळा आपण पुणे येथे पार पडला बघा. तर त्यामुळे बघा तुम्ही देखील आजच Maharashtra Pharmacy ॲप डाउनलोड करा आणि तुमच्या तयारीला लागा. सर्व अपडेट्ससाठी तुम्ही Maharashtra Pharmacy महाराष्ट्र फार्मसीचे जे काही सोशल मीडिया आहे तर त्याला फॉलो करा. तर आपले जे काही टेलिग्राम असेल किंवा व्हॉट्सएप, इंस्टाग्राम हे जे काही सोशल मीडिया आहेत तर त्याचे डिस्क्रिप्शन लिंक आपण आपण त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर तुम्ही नक्कीच आपला या सगळ्या मीडियाला फॉलो करा, सोशल मीडियाला फॉलो करा. आम्ही नेहमीच तुमच्यासोबत असू. धन्यवाद.